दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणाविरोधात अनोखा निषेध नोंदवण्यात आलाय. तालुक्यातील विविध भागांमध्ये तसेच दिंडोरी शहरातून जाणाऱ्या Nashik कळवण रस्त्यावर गेल्या महिन्याभरापासून मोठमोठे खड्डे पडले. याबाबत जाब विचारण्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौसिफ मणियार, नगरसेवक ॲडव्होकेट गणेश बोरस्ते आणि इतर नागरिक सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक एकच्या कार्यालयात गेले. मात्र त्या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हता. त्यामुळे संतप्त नागरिकांनी गांधीगिरीचा मार्ग अवलंबत सहाय्यक कार्यकारी अभियंता गौरव जगताप यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला.
सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक एक इथे आज सर्व पक्षीय कार्यकर्ते आलेले होते, पण कुणी अधिकारी इथे जगताप साहेब म्हणून आहेत ते पण इथं हजर नाही आहेत. आम्ही ज्या रस्त्याने इकडे आलो तिथे पण जवळजवळ गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. नाशिकवरनं दिंडोरीला येताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी रस्ते खराब झालेले आहे, पण यांच्या अखत्यारीत तो रस्ता असताना अजून त्याचे खड्डे भरल्या जात नाही, रिपेअरिंग होत नाही. तर आम्ही सर्व लोकांनी ठरवलेलं आहे का जे खड्डे पडले त्याच्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करू, जर लवकरात लवकर यांनी ते खड्डे बुजवले नाही तर.
यावेळी उपजिल्हा संघटक संगम देशमुख, संदीप भेरे, दीपक मोगल, ललित बोडके, सद्दाम मदारी यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.